आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
मिरज प्रभाग 5 मध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जनजागृती अभियान. राहिल मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली जनसंपर्क. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 5 मध्ये नुकतेच भव्य जनजागृती अभियान राबविण्यात आले. मिरज शहर युवक उपाध्यक्ष राहिल मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली हे अभियान यशस्वीरित्या पार पडले, ज्यामध्ये पक्षाची ध्येय धोरणे आणि विकासकामे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आली. युवक उपाध्यक्ष राहिल मुल्ला यांनी प्रभागातील घरोघरी जाऊन ज्येष्ठ नागरिक आणि महिलांशी संवाद साधला. केंद्र व राज्य सरकारच्या धोरणांमुळे जनतेला भेडसावणाऱ्या समस्यांवर त्यांनी आवाज उठवला. यावेळी स्थानिक नागरिकांनी पाणी, रस्ते आणि स्वच्छता यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा केली. अभियानाचे वैशिष्ट्य: जनतेशी थेट संवाद, नागरिकांच्या समस्या थेट जाणून घेणे, युवकांचा सक्रिय सहभाग. राहिल मुल्ला यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने युवक सहभागी झाले होते. पक्षाचे विचार पोहोचवले. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदचंद्र पवार यांचे विचार आणि विकासाची भूमिका लोकांपर्यंत पोहोचवण्यात आली. राहिल मुल्ला यांनी यावेळी बोलताना सांगितले की, आम्ही केवळ निवडणुकीपुरते नव्हे, तर कायमस्वरूपी जनतेच्या सेवेत आहोत. नागरिकांनी व्यक्त केलेल्या प्रत्येक समस्येची दखल घेऊन पक्षपातळीवर न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करू. या यशस्वी अभियानामुळे प्रभाग क्रमांक 5 मध्ये पक्ष संघटनेला मोठी बळकटी मिळाली असून सामान्य नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून आले. लवकरच असेच अभियान शहराच्या इतरही भागांमध्ये राबविण्यात येणार असल्याची माहिती पक्षाच्या वतीने देण्यात आली. तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनलसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.